नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे पीक विम्यासंदर्भात. पीक विम्याचे वाटप चालू असताना शेतकऱ्याच्या मनात काही विविध प्रश्न उपस्थित होत आहे. तर ते प्रश्न कोणकोणते? शेतकऱ्यांना हे प्रश्न पडलेले आहे की पोस्ट हार्वेस्टिंगचा pik vima कधी पडेल, त्याचबरोबर सरसकट pik vima किती मिळेल व हेक्टरी हेक्टरी जो काय शेतकऱ्यांना pik vima मिळणार आहे तर तो किती रुपयाचा मिळणार आहे, हे सर्व प्रश्न जे आहे ना ते शेतकऱ्याच्या मनात उपस्थित झालेले आहे. व तसेच कोणकोणत्या जिल्ह्यात किती टक्के pik vima नुकसान व खरीप हंगामासाठी महाराष्ट्र शासनाकडून किती निधी मंजूर झालेला आहे, सविस्तर बातमी आज आपल्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्याचपूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला ऑन करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया कसलाही वेळ न घालवता. तर सर्वात अगोदर आपण बघूया पोस्ट हार्वेस्टिंगचा pik vima हा कधी मिळेल. महाराष्ट्र शासनाकडून जो पीक विमा कंपनीचा दुसरा हप्ता दिलेला जात असतो ना, तर त्यामध्ये पोस्ट हार्वेस्टिंगचा pik vima जो आहे तो शेतकऱ्यांना मिळत असतो. तर सध्या महाराष्ट्र शासनाकडून फक्त पहिलाच हप्ता जो आहे ना तो पीक विमा कंपनीकडे त्याचा निधी जो आहे तो मिळालेला आहे. तर पीक विमाचा दुसरा महाराष्ट्र शासनाकडून पीक विमा कंपनीसाठी जो दुसरा हप्ता दिला जाईल तर त्यामध्ये जो निधी ना तो पोस्ट हार्वेस्टिंगचा pik vima हा शेतकऱ्यांना मिळेल. जर पहिल्या हप्त्यामध्ये कोणकोणत्या शेतकऱ्यांना pik vima मिळालेला आहे ते आपण थोडक्यात बघूया. पंचवीस टक्के अग्रिम व वैयक्तिक तक्रार केलेल्या शेतकऱ्यांनी जी पहिल्या हप्त्यामध्ये काय झालेलं होतं, बऱ्याच शेतकरी वंचित राहिलेले आहे पीक विमा मिळण्यापासून. ज्या शेतकऱ्यांनी वैयक्तिक तक्रार केलेली होती तर त्यांची लिस्ट जी आहे ना ती कृषी विभागाने जारीसुद्धा केलेली आहे. त्याचा आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे, तर तो आपण व्हिडिओ बघून घ्या. त्याची मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला लिंक देत आहे. तर पोस्ट हार्वेस्टिंगचा pik vima जो आहे ना तो मे महिन्याच्या अखेरीस मिळू शकतो शेतकरी बांधवांनो. सध्या भारत पाकिस्तान हे युद्धजन्य वातावरण वातावरण चालू असल्यामुळे थोडा यासाठी विलंब लागू शकतो, कारण की महाराष्ट्र शासनाकडून सर्व जे कामकाज निधी जे आहे ना ते रखवण्यात आलेले आहे शेतकरी बांधवांनो. तर ह्या कारणामुळे थोडा pik vima मिळण्यास जो आहे ना तो विलंब लागू शकतो शेतकऱ्यांना. व तसेच बरेच शेतकऱ्यांना हा सुद्धा प्रश्न उपस्थित झालेला आहे की सरसकट pik vima कधी मिळणार. सध्या तरी सरसकट pik vima मिळण्याचा कसलाही काही चान्सेस वाटत नाही आहे शेतकरी मित्रांनो. सध्या फक्त पंचवीस टक्के अग्रिम वैयक्तिक व ज्यांनी जी पर्सनल वैयक्तिक तक्रार केलेली आहे ना त्या शेतकऱ्यांना pik vima हा जो आहे ना वितरित झालेला आहे. क्लेम स्टेटस आपण स्वतःच्या मोबाईलवरून चेक करू शकता. तर ते चेक कसे करायचे मी आपल्याला थोडक्यात सांगतो. पीक विमा pik vima कंपनीकडून एक मोबाईल नंबर जो आहे ना तो प्रस्थापित केलेला आहे, त्याच्यावरती व्हॉट्सअपला हाय टाकायचे व त्यांच्याकडून थोडेफार ऑप्शन येईल व त्याच्यावरती हे आपण ऑप्शन क्लिक करायचं की क्लेमचं ऑप्शन जे आहे ना ते क्लिक करायचं. तर आपल्याला तिथं क्लिक केल्यावर आपल्या प्रोफाईलवर आपला स्टेटस स्वतः पर्सनली चेक करता जाणार आहे. तर जो जो नंबर आहे ना तो मी आपल्याला स्क्रीनवर दर्शवत आहे, आपण तो नोट करून घ्या व त्या नंबरवरती व्हॉट्सअपला हाय करा शेतकरी बांधवांनो. मित्रांनो, खरीप दोन हजार चोवीस pik vima हा सरसकट मिळणार आहे, फक्त थोडे दिवस याला विलंब लागू शकतो, कारण की भारत पाकिस्तान युद्धजन्य वातावरणामुळे सर्व महाराष्ट्र शासनाने जी काय कामकाज आहे ते रखडलेले आहे व निधी सध्या कसलाही वितरित केला जाणार नाही आहे. पण खरीप दोन हजार चोवीस pik vima हा सरसकट शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. शेतकऱ्यांना फक्त थोडाफार यासाठी विलंब होऊ शकतो.
तर या संबंधित जे पण काय अपडेट येईल ना ते लवकरच आपल्या चॅनलवर कळवण्यात येईल. त्यामुळे आजच आपल्या चॅनलला जे ना सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा. शेतकरी बांधवांनो धन्यवाद. जय जवान जय किसान.